हाय फ्रेंड्स, आज आम्ही गेलो आहे नाशिकला. तर ॲक्च्युली आज मला जायचं होतं गोदा पार्क इथे, पण ते क्लोज असल्यामुळे आम्ही इकडं गंगेवर आलो दर्शन घेण्यासाठी मंदिराचं. तर हा गंगेचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसत आहे. पाणी थोडंच आहे, पावसाळा अजून काही सुरू झालेला नाही. हे माझ्या पाठीमागे आहे रामकुंड आणि इकडे या बाजूला आहे हा हायवे. ह्या पुलावरून पावसाळ्याचं खूप छान दृश्य दिसतं. पूर आल्यावर सगळं ऑल पाणी आणि पाणीच असतं. त्याच्यानंतर फोटो आणि व्हिडिओ वगैरे काढले. वातावरण छान होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ तर अप्रतिम आले. त्याच्यानंतर पुढे निघालो आम्ही, गंगेची आरती चालू होती तिकडे. तर ते दृश्यही खूप सुंदर होतं, सगळी माणसांची गर्दी होती. तर बघा तुम्ही पण किती छान व्ह्यू दिसत आहे तो. संध्याकाळचे 7 वाजता आरती चालू झालेली होती. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो कपालेश्वर मंदिराकडे. तर कपालेश्वर मंदिरात आज काही एवढी गर्दी नव्हती, त्याच्यामुळे दर्शनही लवकर झालं. पटकन असं 5-10 मिनटात दर्शन वगैरे घेतलं आणि मंदिर वगैरे फिरलो पाठीमागे वगैरे पुढे आणि निघालो घरी. तर चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.